राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक पटेल. अ, गुन्ह्याचा चार्ज आहे माझ्याकडं पनवेल शहर पोलीस ठाणे येथे. आम्हाला दिनांक सव्वीस तीन पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुष्पकनगर परिसरात एक इसम अग्निशस्त्र काही इसम अग्निशस्त्र घेऊन येणार आहेत. त्या बातमीची शहानिशा केली आम्ही आणि आमच्या डी बी पथकाला त्या ठिकाणी पाठवलं. साधारण एकवीस पंचेचाळीस वाजता रात्री एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक M H zero one C V seven eight three four ही गाडी त्या ठिकाणी होती. आमच्या डी बी पथकाने सदरची गाडी संशयित वाटल्याने ते ताब अ, गाडीला घेराव घातला आणि गाडी ताब्यात घेतली असता त्या गाडीमध्ये एक अप बालापचारी आणि दोन अ, संशयित इसम होते. त्यांच्याकडे झडती घेतली असता आम्हाला त्या ठिकाणी एक अ, अग्निशस्त्र आणि चार जिवंत काडतुसे त्या ठिकाणी मिळाले आणि बाल अपचारिता नोटीस दिली आम्ही आणि त्याप्रमाणे पनवेल शहर पोलीस ठाणे ते एकशे अठ्ठेचाळीस ओब्लिक पंचवीस अ, कलम तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा नोंद केला आम्ही आणि एक बालापचारी त्याला नोटीस दिली आणि दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतले. आरोपीचे नावं आहेत ऋतिक अरुण चव्हाण आणि अर्शद शाह मोहम्मद सय्यद असे. अ, ऋतिकचं वय आहे अंदाजे वीस वर्ष आणि अर्शदचं बावीस वर्ष आहे. आणि त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी पाच गाड्यामधून डिझेल चोरी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर एक नवीन गुन्हा दाखल करून आम्ही त्या गुन्ह्यामध्ये त्यांना ताब्यात घेतलेला आहे.